लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त दोन ऑगस्ट रोजी आयोजित केलेले सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त दोन ऑगस्ट रोजी आयोजित केलेले सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहे. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला असल्याचे माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. गेल्या दीड महिन्यापासून पाऊस झाला नसल्यामुळे नांदेड जिल्हा कोरड्या दुष्काळाच्या आसमानी संकटात सापडला आहे. दुष्काळग्रस्त परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन कंधार लोहा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी येत्या दोन ऑगस्ट रोजी आपला वाढदिवस न साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. वाढदिवसानिमित्त आयोजित कीर्तन सोहळा व रक्तदान शिबिरासह मतदारसंघातील सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. कोरड्या दुष्काळामुळे संभाव्य तीव्र पाणी टंचाईचा मुकाबला करण्यासाठी आमदार चिखलीकर यांनी मतदारसंघातील प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलला एक पिण्याच्या पाण्याचे टँकर खरेदी करून देण्याचा संकल्प केला आहे. वाढदिवस साजरा करणे उचित ठरणार नाही, त्यामुळे आमदार चिखलीकर यांनी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे. वाढदिवसाच्या दिवशी आमदार चिखलीकरांनी कोणालाही हे कोणालाही भेटणार नाहीत. वाढदिवसाच्या दिवशी ते नांदेडला राहणार नाहीत. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी कार्यकर्ते, शिवसैनिक, हितचिंतकांनी शुभेच्छा बॅनर, जाहिराती, कोणतेही कार्यक्रम साजरा न करता दुष्काळग्रस्त निधीत सढळ हस्ते मदत करावी असे आवाहन शिवसेनेचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केले असल्याची माहिती प्रवीण पाटील चिखलीकर यांनी दिली आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य गणेश सावळे, प्रसाद उमा प्रल्हाद उमाटे आदी उपस्थित होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.